Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या निष्पाप हिंदू समाजातील लोकांवर, महिलांवर, लहान मुलांवर हरामखोर जिहाद्यांनी हल्ला केला व ह्या हल्ल्यात निष्पाप लोकांचा बळी घेतला. स्थानिक काश्मीरमधील गद्दार कट्टरपंथी जिहाद्यांना सहकार्य करीत आहेत. अशा गद्दारांना ठोकण्याची जबाबदारी आमच्यावर द्यावी, असे आवाहन सरकारला हिंदू राष्ट्र सेनेचे जिल्हाप्रमुख विजय पवार यांनी केले आहे. आमचा भारतीय सेनेवर प्रचंड विश्वास आहे. आम्हालाही राष्ट्रसेवा करण्याची संधी सरकारने द्यावी, असेही ते म्हणाले. जगात सर्वत्र हिंदू समाजाला टार्गेट केले जात आहे. त्या दृष्टीने हिंदूंच्या रक्षणासाठी भारत सरकारने कठोर पावले उचलण्याची मागणीकरिता माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांना निवेदन देण्याच्या दृष्टीने तसेच हिंदूंवर होत असलेल्या सततच्या हल्ल्यांच्या समस्याला तोंड देणे व त्यावर उपाय यावर चर्चा आणि समस्त हिंदूंच्या भावना मत जाणून घेण्याकरिता 24 एप्रिल 2025 रोजी 11 वाजता रेस्ट हाऊस बुलढाणा येथे बैठकीचे आयोजन केले आहे. तरी सर्व कट्टर हिंदुत्ववादी आक्रमक युवकांनी, संघटनांनी उपस्थित राहण्याचं आवाहन केले आहे. हिंदू राष्ट्र सेना व सकल हिंदू संघटना व सकल हिंदू समाज, बुलढाणा जिल्हा.